होळी महोत्सवानिमित्त आनंद चैतन्य महाराज यांच्या हस्ते गीतारामायण सत्संग व ज्ञानयज्ञ सोहळ्याच्या दुसऱ्या दिवसाची सेवा संपन्न. जालना तालुक्यातील सेवागड लालदेव फाटा पारेगाव मानेगाव येथे परमपूज्य राष्ट्रीय संत श्री लक्ष्मी चैतन्य बापूजी यांचे कृपा शिष्य आनंद चैतन्य महाराज हरिहर चैतन्य सेवाधाम भांबरवाडी यांच्या कृपा आशीर्वादाने 2 दिवसीय होळी महोत्सव सणानिमित्त गीतारामायण सत्संग व ज्ञानयज्ञ सोहळ्याचा दुसऱ्या दिवसाची सेवा संपन्न झाली. 20 ते 30 हजार संख्येने भाविकांनी परमपूज्य आनंद चैतन्य महाराज यांच्या अमृतवाणीतून सत्संग व कथेचे श्रवण केले. तसेच बापूजींनी भाविकांना आपल्या आरोग्यासाठी व कुटुंबासाठी निर्व्यसनी राहण्याचे आणि उत्तम आहार घेण्याचे आवाहन केले. तसेच यावेळी या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती महाराष्ट्राचे पर्यटन तथा बांधकाम मंत्री इंद्रनील नाईक, आमदार तथा पोहारदेव पीठाधीश्वर महंत बापूसिंग महाराज, महंत जितेंद्र महाराज, उद्योगपती तथा धर्मनेता किसनराव राठोड, आमदार अर्जुन खोतकर, आमदार राजेश राठोड, भास्कर आंबेकर, आमदार कैलास गोरंट्याल, आमदार सुरेश जेथलिया, भास्कर दानवे, भिकन जाधव, PT Chavan तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच होळीनिमित्त एकमेकांना रंग लावून होळी सण साजराही करण्यात आला व सत्संगाच्या दुसऱ्या दिवशीची सेवा समाप्त झाल्यानंतर भाविकांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी अविनाश चव्हाण, उद्धव पवार, किसन राठोड व परिसरातील चैतन्य साधक परिवार यांनी मागील 15 ते 20 दिवसांपासून कठोर परिश्रम व मेहनत घेऊन हा कार्यक्रम यशस्वी केल्याबद्दल आयोजकांचे नागरिकांनी आभार मानले आहे.
पवित्र झाला. आज हे इतकं सुंदर बनवण्यात आलं. या गोरपीठावर संत सेवालाल महाराज, लक्ष्मण चैतन्य बापूजी, सर्व साधू संत आणि त्यांनी गुरु म्हणून जगण्याचा संदेश दिला. ते दोन्ही गुरु परमपूज्य रामराव बापू आणि लक्ष्मण बापूजी यांच्या माध्यमातून ते सतत समाजाला घडवण्याचं काम केलं. खरं तर संतों के माध्यम से मानव को मानव बनाने की साधना चलती है और मानव को मानव बनाने के लिए आप लोग जो काम कर रहे हैं, ये सिर्फ सत्संग नहीं, ये एक तपस्या है. ऐसी तपस्या करने का फल आपको सदा मिले और सदा समाज अपनी शक्ति में आपकी मुखवाणी सुनता रहे, यही मैं कामना करता हूँ. आज सुंदर दर्शन देखो, होळी गोरमाटी माहिती की आपण वर्ष सुरुवात करताना आणि आज पवित्र दने पर आज महाराज ऋषिकेश गाव आयो की हात जोडा तोड आजो सेवा भाया, गीत आपण कतरा मेळ त्रास लागली. समाज सेवा भाया हीच आकारा की हे भगवान, हे सेवा भाया आणि हमार भक्ती माई आजो आणि समाज जो जतरा करो जागो सब करता नामे चालू भेटो।
नीतीमाई शक्ती तार
आज या ठिकाणी खरं बघितलं तर गीत रामायण सत्संग यज्ञ या ठिकाणी सुरू आहे. त्याचबरोबर जे मान्यवर आहेत, पंकजाताई, संजूभाऊ राठोड, इंद्रनील नाईक, तर आमच्या समाजाचे सर्व आमदार आणि स्थानिक आमदार माननीय खोतकर साहेब यांच्या मतदारसंघात हा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. खोतकर साहेबांच्या विचारानेच हा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. त्याचबरोबर जिल्ह्यातले सर्व आजी माजी आमदार या ठिकाणी सर्वांचं या ठिकाणी स्वागत ठेवण्यात आलं. आणि हे जे लालदेव पाटी आहे, हे बंजारा समाजाचं एक सेवागड स्थापन करण्याचा उद्देश बंजारा समाजाचा आहे. त्या दृष्टिकोनातून पुढं भविष्यात देखील हे या तारखेला नाही तर संत सेवालाल महाराज जयंतीनिमित्त प्रत्येक वर्षी हा कार्यक्रम आयोजित करण्यात येतो.
समाजाची आता नवीन काशी, एक मोठं तीर्थक्षेत्र, भावनिक केंद्र या ठिकाणी निर्माण होत आहे. आज या ठिकाणी गीत
24 मराठीसाठी तुकाराम राठोड, जालना.